बारक्यांसाठी पलीकडचं आहे, जास्त खोल नाही. कसं वाटतंय फील?
<laughs> Nice feel. हॉटेलचं लुक कसं दिसतंय. ए आरती, ह्यांना बोलव ना बाहेर. तू शर्ट का ना भाऊ. हा? सर.
किती खोल आहे?
एवढा.
आहे, एकच नंबर.
कृष्णा, इकडे या. कृष्णा, इकडे इकडं इकडे या, इकडे या कृष्णा. पिवडी पिवडीची माझी.
हा, काढा, दे इकडे.
बाबा, शर्ट काढ, शर्ट काढ.
हं, चल.
शर्ट निकाल. आजा आजा, इकडे इकडे इकडे. चल, पाटे बस, पाटे बस, पाटे बस, पाटे.
बसा बसा बसा.
थोडं पाटे बस. पिवड्या, कसं वाटतंय?
तिकडे कमी खोल आहे.
1x मध्ये घे आता. इकडे ये कृष्णा आणि तिथंच खेळ. हो. पिवडीची मजा बघ. थांब बाबा, तुझा पप्पा आल्यावर तू तू खेळ. ही पूजा आणि हिन कुठे गेली बरं? वाव.
कसं वाटलं? पाणी कसं आहे?
पिवड्या विचार. पिवड्या, कसं वाटतंय? हम्म? कसं वाटतंय? पोहायला शिकायचा. बघ, पिवडी घाबरत नाही. पाय हलव बाबू, पाय हलव. असं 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 पाय हलव, असं असं पाय हलव, पाय हलवा.
कृष्णा, टाकवडी.
हा, हात हलव, हात हलव, हात हलव, हात हलव. मी आहे की, मी आहे की, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे. <laughs> हा, आता आता एक काम कर पिवड्या, असं नाक झाक, नाक झाक, बुडे हाणायची, नाक झाक. ओ ओ ओ ओ काय? व्हेरी गुड, बसायचा. काय? उतर ना भाऊ. हा, पिवडेच की पिवडे.
पिऊ, कसं वाटलं आज जाऊन?
तिथंच थांब. काय बरं?
चल पाठीवर.
ए, अंग उडू नको.
पाठीवर चल ना.
जा पप्पा. चालला का तू?
पाठीवर.
हा, धरा धरा धरा.
पाठीवर बस. इथं बस.
मोठ्यांचं. हा. बरं बरं.
झुबुक. थांबा, त्या पूजेची मजा बघा. हा.
हम्म?
चल ना.
नको, दिले गार पाणी. आ, नको, थांबा, मी येते की.
नाही गार पाणी, चल.
मी येते, जावा.
चल की.
मी येते, जावा की. आ, पळत का टाकत नाही? नको, गार होईल लय.
नाही गार, चल.
आ, थांबा की. थांबा.
ए, जा पॅन्ट घेऊन ये.
गार नाही.
ढकला असं पुढं.
कोणी खाली पाय टेकते की. पाय टेक. मला घेऊन जा. अगं काकाला कुठं बसली? सर सोड. काकालाच बसली. अरे सर.
ह्याला धरा, ह्याला कडेल धरा.
धर केला धर. खाली काय पाय टेकतात तर खाली. अगं पाय टेकतात खाली. पाय टेकतात की खाली.
तोंडात पाणी जाते माझं.
अगं इकडं कुठं पाय?
पेवडे पवनला सांग.
एवढ्या थांब, तिथं थांबा. होय, खांद्यावर बसली.
चला आता, आता चला, आता चला.
हॅलो, हा बोल.
चल बाबा.
तिथं तिथं सोडा मला.
हा.
मम्मी भीती.
स्विमिंग पूल.
मी आहे, पप्पा आहे की.
थांब, तुला लावतो.
अगं पप्पा आहेत की.
चालू राहील.
सोडू?
हो, नका.
नाही नाही.
आहो इकडे.
शूट बरं का? मी कपडे बदलून मी येतो.
तुला सोडतो, सोडतो. ऐक ऐक ऐक, सोडतो. अगं घाबरते कशाला? सोडतो ना. चल चल, मी आहे ना. अगं, मला ये. तिथं तिथं तर चल की.
पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव. अगं हाय ना मी, पाय हलव ना. अगं हलव ना पाय. पाय तर हलव की.
अगं चालत ये ना.
अगं पाय तर हल.
ओ गेली.
जा जा जा, त्याला धर, त्याला धर.
इकडे ये, ये.
अगं त्याला धर, हात दे, हात दे. सोड की.
अगं उभी राहा तर, उभी तर राहा.
नाही शिकू शकत तो.
जा.
आ!
चला बाबा. येते येते येते. पोरगी घाबरते. येते येते येते. ए पुढे इथे ये. पिवड्या इथे ये. पुढे इथे ये ना.
बाबा, मी तर गेलो होतो.
हिला घेऊन जावा.
कुणाला? हा, इथं दादा आहे की. दादाला धर.
या हा.
धर दादाला.
पॅन्ट पॅन्ट.
काय माय सारखंच भीती या. हा? मे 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 मे.
कसं वाटलं आतमध्ये जाऊन?
पाणी जाते ना तोंडात.
खालचं दिसतंय का बुडल्या?
हम्म.
दिसतंय की.
दिसतंय का? डोक्यात पाणी गेलं माझ्या. कृष्णा इकडे माझ्यापाशी. अरे माझ्या खांद्यावर चल ना.
नाही.
अरे भीतूस का तू? तेवढे ये बाबू खांद्यावर. येतं माझं पिल्लू ये, माझं पिल्लू की, माझं पिल्लू की, माझं पिल्लू की, ये ना.
जा पप्पा.
काय पिल्ल्या ये अगो माझं पिल्लू.
पिल्लू तुमचं तिकडे आहे. पिल्लू इकडे कुठं?
चल.
नाही, बांगडे बांगडे तोच हो का हाताचं वन तुमच्या.
पिवड्या ये ना, तू खांद्या बस बाबा.
हाताचं वन खालचं.
पिवड्या तू खांद्या बस.
हा, नाही नाही, पैंजण पडतंय माझं.
चल
ए, कृष्ण मामी.
ऐ ऐ.
पिवड्या ये, मी आहे की बाबा, मी आहे की. पप्पा आहे की, पप्पा आहेत की. आता पप्पाच्या भरोशावर काहीतरी करायला का तुम्ही? हा
राव, कपडे.
चला, ओके.